जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ममित चौगुले युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महिला वर्गासाठी हळदी कुंकू समारंभाचे भव्य दिव्य आयोजन ऐरोली सेक्टर दहा येथील डीएव्ही पब्लिक स्कूलच्या मैदानात केले होते. त्यामध्ये हजारो महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेना उपनेते विजय चौगुले, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक आकाश मढवी तसेच शिवसेनेचे इतर माजी नगरसेवक, पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे, सई मांजरेकर या उपस्थित होत्या. यावेळी त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच महिलांनी सोबत डान्स करण्याचा आणि सेल्फी काढण्याचा आनंद देखील घेतला.
आधी तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
चित्रपटातले हे सैराट गीत अर्थात जोरदार तुमच्या सैराट आवाजामध्ये जोरदार.
आता जरा आवाज जोरात चालू आहे बाजूला, म्हणून मला मोठ्याने बोलावं लागतंय. येस, चौगुले फॅमिलीने महिला महिलांसाठी एक छान व्यासपीठ निर्माण केलंय. त्यासाठी तिथे येऊन त्या मजा करू शकतात, आपल्याला जे हवंय ते करू शकतात. अ, एक दिवस किचन पासून सुट्टी मिळून त्यांनी I think जेवणाचं अ, जेवणाचं आयोजन पण केलंय. सो किचनला आज सुट्टी आहे आणि त्यामुळे सगळे आनंदी आ- आहेत, दिसतात सगळ्यांचे चेह- चेहरे. आणि अ, खूप जणी स्टेजवर येऊन नाचायला कॉन्शियस होतात किंवा काय, पण अ, जशा आपल्या मैत्रिणी असतात आणि अ, जशी चौगुले फॅमिली सगळ्यांना आपलीशी वाटते, त्या अ, अधिकाराने, त्या हक्काने इथे येऊन त्यांनी माझ्यासोबत डान्स केलाय, मजा केली आहे. अ, माझ्यासाठी हा दिवस फार आठवणीत राहणार आहे. सो खूप छान वाटलं ऐरोलीत येऊन आणि एवढ्या मोठ्या संख्येने बायका आल्यात.
याचं मला फार आश्चर्य वाटतं, कारण मी अनेक कार्यक्रम अटेंड केले आहेत, महिला दिन विशेष कार्यक्रम अटेंड केले आहेत, पण हा पहिला कार्यक्रम आहे जिथे मला एवढ्या मोठ्या संख्येने बायका इथे दिसल्या. त्यामुळे एक औरच एनर्जी आहे. मजा आली मला आज, फारच मजा आली.
यावेळी खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा तसेच निराधार आणि विधवा महिलांचा, महिला सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान साडी आणि भेटवस्तू देऊन तसेच रेशन देऊन करण्यात आला. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
ज्या ज्यांची ज्या ज्या महिलांची
महिला दिनाचा हा कार्यक्रम आहे. ममित चौगुले यांच्या वतीने विजयजी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी विशेष असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तीनशे पासष्ट दिवस महिला दिवसभर आपला परिवार असेल, आपलं घर असेल, हे सांभाळण्यामध्ये बिझी असतात. एक दिवस तरी त्यांना आपल्या हक्काचा असावा या हेतूने महिला दिनानिमित्त हा विशेष कार्यक्रम केलेला आहे. खूप चांगलं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या संदर्भात कालच माझी भेट झालेली आहे बऱ्याचशा लोकांशी आणि आपण पाठपुरावा करतोय. आयुक्तांशी बोलणं झाले, लवकरच हा मार्ग यातून निघेल.
या कार्यक्रमामध्ये खेळ पैठणीच्या कार्यक्रमात विजेता ठरलेल्या महिलांचा आकर्षक बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर स्थानिक कलावंतांना देखील प्राधान्य देऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला.
साऊंड स्मोक मशीन जळते.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
नदीच्या पल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला. हे लल्लाटी भंडारे गुरु लोटून दे अंगारे, आल दुरून रांगून डोंगर येऊन उघड देवी दारे. लल्लाटी भंडारे दूर लोटून दे अंगारे, आल दुरून रांगून डोंगर येऊन उघड देवी दारे.
बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरी माया. बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरी काया. गंध मी झाला गंध बाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.